आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे ज्योती मल्होत्रा हिच्या संदर्भात. ज्योती मल्होत्राचं इंस्टाग्राम अकाउंट निलंबित केलं गेलंय. मेटानं ज्योती विरोधात ही मोठी कारवाई केली आहे. हेरगिरीचं प्रशिक्षण घेतल्याची ज्योती मल्होत्रा हिनं कबुली सुद्धा दिली आहे. त्यानंतर तिचं इंस्टाग्राम अकाउंट हे बंद केलं गेलंय. तर ज्योतीच्या आयुष्यात गरिबी होती, तिच्या पैसे कमावण्याच्या इच्छेनं ती सोशल मीडियाकडे वळाली आणि कमीत कमी मेहनत करून भरपूर पैसा कमावण्याची तिची इच्छा कधीच लपून राहिली नाही. माहिती पाहूयात. दुभंगलेलं कुटुंब, गरिबी, वडिलांचं तुटपुंजी कमाई ही ज्योतीला नकोशी झालेली. 12वी होताच ज्योतीनं पहिली नोकरी केली. सुरुवातीला ज्योती एका कोचिंग क्लासमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून होती. त्यानंतर हिसारजवळच्या शाळेत ज्योती शिक्षिका बनली. पैशाचं आकर्षण ज्योतीला अस्वस्थ करायचं हे तिच्या वर्तणुकीतून वारंवार दिसत होतं. कोरोना काळामध्ये ज्योती बेरोजगार झाली होती. बेरोजगारी मिटवायला ज्योतीनं सोशल मीडियाचा आसरा घेतला. तर तिच्या वडिलांची सुद्धा या संदर्भात प्रतिक्रिया समोर आलेली आहे, ती पाहूयात.
जैसे कल पुलिस लेकर आई, आपकी बेटी की आपसे बातचीत हुई कोई?
मेरी कोई बात नहीं हुई। यहाँ आए, कपड़े चक्के ले गए हैं, 15 मिनट रुके होंगे, कपड़े कपड़े उसने अपने जो काटने थे काटे और चले गए।
आता वेळ आली आहे कहाणीतला सगळ्यात मोठा खुलासा करण्याची. ज्योती भारताविरोधात हेरगिरी करत होती, तर प्रश्न असा निर्माण होतो की तिच्याकडून हे सगळं कोण करवून घेत होतं ते पाहूयात.
ਠੀਕ ਠਾਕ ਹੋ?
ਕੀ ਹਾਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਜੀ? ਦਾਨਿਸ਼ ਜੀ,
ਇਹ ਕੀ ਹੁਣ ਹੋ ਰਹੀ ਹੈ? ਨਾਲ ਨਾਲ ਵੀਡੀਓ ਬਣ ਰਹੀ ਹੈ।
दानिश जी ਤੁਹਾਨੂੰ जी बस मैं इतना खुश हो गई देख के, इतना क्या अरेंजमेंट है, सुपर। अच्छा भाई साहब मैं तो हिल गई।
तर दानिश हा तिच्याकडून हे सगळं करवून घेत होता. हा दानिश नेमका कोण आहे ते पाहूयात. अहसान उर रहीम उर्फ दानिश असं त्याचं नाव आहे.
पाकच्या उच्च आयुक्तालयातील राजनैतिक अधिकारी आहे. 13 मे रोजी भारतानं दानिशला देश सोडण्याची तंबी दिली. संशयास्पद कारवायांमध्ये सहभागाच्या पार्श्वभूमीवर दानिशची हकालपट्टी करण्यात आली. ज्योती मल्होत्रा दानिशची 2023 मध्ये पाकमध्ये ओळख झाली. ज्योतीचा पाक दौरा एका शिष्टमंडळाची सदस्य म्हणून त्यांनी करून घेतला. भारतामध्ये परतताच ज्योतीचा दानिशशी वारंवार संपर्क झाल्याचं सुद्धा समोर आलंय. दानिशच्या शिफारशीनंच ज्योती पुन्हा एकदा पाक दौऱ्यावर गेली होती. त्या दौऱ्यामध्ये ज्योतीची शकीर राणा शहाबाज या दोघांसोबत ओळख झाली आणि हे दोघेही पाक गुप्तचर एजंट होते. ज्योतीच्या सर्व पाक दौऱ्यांचा खर्च हा दानिशकडूनच केला जात होता. तर या गदारोळामध्ये तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की सुरक्षा यंत्रणेच्या निशाण्यावर असलेली ज्योती पकडली कशी गेली? असं काय झालं की ज्योतीच्या कारवायांची पक्की माहिती ही सुरक्षा यंत्रणेच्या हाती आली? गद्दारांमधला गद्दार कोण याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी आहे की दानिश आणि ज्योती यांच्यात स्नेहसंबंध निर्माण झाले. हाच डॅनिश एकीकडे, ज्योती तर दुसरीकडे गजालाच्या संपर्कात असे. त्याच दरम्यान आणखी एक एजंट राणा शहाबाज याला ज्योतीविषयी आकर्षण निर्माण झालं, पण दानिश सोबत देशोदेशी फिरत असलेली ज्योती राणा शहाबाजकडे लक्ष देईना. यामुळे संतापून ज्योतीचे कारनामे त्यानं तपास यंत्रणांना दिले. आज ज्योती आणि गजाला पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि दानिश मात्र बेपत्ता आहे.